हे आहे जटाशंकर. चल रे भाऊ, धक्के ते चल. आपण पाहू शकता जटाशंकर. हा संकीर्ण असा रस्ता आहे. हा, हर हर महादेव.
महादेव.
कुठल्या आहे काका?
जय भोले.
कुठल्या आहे म्हटलं?
मलकापूर, मलकापूर.
मलकापूर. आम्ही नांदुरा. हम्म हो. खूप संकीर्ण असा रस्ता आहे आणि सध्या
उषा मावशी कोण अशी पुढे पुढे येते?
आम्ही पोहोचलेलो आहे जटाशंकर.
पाय घसरला घसरला.
पूर्ण अशी पहाडी आहे,
किती खाली गेलं तर धरलं नाही हो, धरला होता ना.
आपण पाहू शकता. आपण पाहतो हा video Tulja Bhavani YouTube channel, Anil Borse Nandura. बघू शकता, खूप सुंदर अशी पहाडी आहे. हाय हाय. आता आता साडेतीन वाजलेले आहेत. सुंदर असं ठिकाण आहे, बघू शकता आपण.
चव्हाण ताई. बाबा बाबा खरंच का?
हॅलो,
हो, असं
चला, इथपर्यंत गाड्या येऊ शकतात. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची गाडी दिसत आहे. प्रतिबंधित क्षेत्र लिहिलेलं आहे यांनी.
प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद.
नाही रे, डोक्याला टाकून देऊ आता मी कुठे घेऊ चिल्लर आणायला म्हणतो. काढून टाकायचा व्हिडिओ हटकन व्हिडिओ.
पहिले सांगायला पाहिजे पहिले सांगा ना तुम्ही.
आम्हाला थोडी माहित आहे चिल्लर नाही.
कार्बन आहे हे.
काढला का तो?
आम्ही मी ग्रामपंचायत कर्मचारी, मी सरपंच पावते कॅन्सल मारत असतो.
हां.
गचकन पैसे पावती पैसे भेटले नाही, कॅन्सल. चला हाकाला तिकडे शंभर चला.